आपल्या आयुष्यामध्ये रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला संसारामध्ये जर आपल्याला सुख समाधान पाहिजे असेल तर आपल्यावरती आपल्या कुलदेवीची कृपा असणं खूप महत्त्वाचं असतं. कुलदेवीची कृपा कशी होते किंवा कुलदेवीची कृपा काय केल्याने होईल किंवा कुलदेवीची सेवा काय करावी, तर बघा आपल्याला आपल्या कुलदेवीची वर्षातून एकदा तरी असे आपल्याला शुक्रवार करायचे असतात आपल्याला कुलदेवीच्या नावाने. आपल्या आपल्या कुलदेवीला वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवीला आपण जायचं असतं सहकुटुंब सहपरिवार दर्शनासाठी. म्हणजेच आपल्या कुलदेवीची आपल्यावरती कृपा राहते. आपल्या मुलाबाळांना शिक्षणामध्ये भरपूर यश येतं, मुलाबाळांची लग्न व्यवस्थित अशी पार पडतात, संसारामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये यश येतं आणि संसारामध्ये कधीच कुठलेच अडथळे अडीअडचणी येत नाहीत. मुलाबाळांच्या शिक्षणातसुद्धा अडीअडचणी येत नाहीत. त्यामुळे आपल्याला असे कुल कुलदेवीचे शुक्रवार जे आहेत ते वर्षातून एकदा तरी करावे. नमस्कार, मी मनीषा आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, खूप वेळा मला अशी कमेंट आली होती की ताई आपल्याला तुळजाभवानीचे किंवा देवीचे शुक्रवार कसे करायचे, त्याची पूजा कशी करायची, पूजेची मांडणी कशी करायची. तर तोच व्हिडिओ खूप दिवसांनी खूप साऱ्या कमेंट आल्यानंतर मी तो व्हिडिओ घेऊन आलेली आहे. फायनली कसं असतं, अगोदर करावं आणि मग सांगावं, तर म्हणूनच मी तुमच्यासाठी छान असा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. तर आपल्याला पूजा कशी करायची आहे, आपल्याला उपवास कसा करायचा आहे ह्याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी देईन. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपणाला देवीचे शुक्रवार कसे करायचे, म्हणजे आपली कुलदेवी असते, मग ती आई तुळजाभवानी असेल, आई येडेश्वरी असेल, तर त्यांचे आपल्याला शुक्रवार कसे करायचे आहेत. सतरा शुक्रवारची ही सतरा शुक्रवार जे आहेत ते आपल्याला कसे करायचे आहेत. तर बघा, आपल्याला सकाळी शुक्रवारी कुठल्याही महिन्यातल्या शुक्रवारी पहिल्या शुक्रवारपासून सुरुवात करावी किंवा आधीमध्ये केले तरीसुद्धा चालेल. असं काही नाही की ह्याच शुक्रवारी केलं पाहिजे, त्या महिन्यातल्याच केलं पाहिजे. तुम्ही कधीही करू शकता हे शुक्रवार. सर्वात अगोदर सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्याला डोक्यावरनं स्नान करून आंघोळ करायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला उपवास धरायचा आहे. उपवास धरायचा त्यावेळेस आपल्याला सकाळी नित्य देवपूजा आटपून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला पूजेची मांडणीला सुरुवात करायची आहे. पूजेची मांडणीसुद्धा खूप साध्या सिंपल पद्धतीनं आहे, खूप जास्त तामझाम नाही, अगदी साध्या सिंपल पद्धतीने पूजा करायची आहे. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ अशी सु सुशोभित करून घ्यायची आहे. त्या जागेवरती आपल्याला गोमूत्र टाकून ती जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला त्या जागेवरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकसुद्धा व्यवस्थित असं काढायचं. स्वस्तिकच्या कडेने दोन रेषा द्यायला विसरायचं नाही. एक खालच्या साईडने ओढायची आणि एक वरच्या साईडने ओढायची. अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडं आई येडेश्वरीचा, आई तुळजाभवानी आईसाहेबांचा फोटो असेल तर फोटो मांड मांडायचा आहे पूजामध्ये. पूजा अगदी साध्या सिंपल पद्धतीने मांडले तरी चालेल, मुखवटा नसला तरीसुद्धा चालेल.
तर इकडे फोटो मी स्वच्छ असा सु पुसून घेतलेला आहे आणि त्यानंतर देवीला मळवट भरलेला आहे, म्हणजे हळदी कुंकवाचा मळवट जो आहे तो देवीला भरलेला आहे. आणि लाल किंवा पिवळं वस्त्र, हिरवं वस्त्र आपल्याला टाकायचं आहे चौरंगावरती. शक्यतो लालच असावं आणि पूजेमध्ये लाल पिवळ्या रंगाचं आणि देवीचं आहे म्हणून एक हिरवा वस्त्र असलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला वस्त्र अंथरायचं आहे. त्यानंतर देवीचा मळवट भरून देवीला फुलं व्हायचे आहेत, अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर आपल्याला कलश स्थापना करायची आहे. कलश स्थापना ही महत्त्वाची आहे. मग आपण कलश स्थापन नुसता कलशसुद्धा ठेवू शकतो किंवा आता हल्ली निघालेला आहे कलशाला मुखवटा वगैरे घातला जातो, तर ते सुद्धा केलं तरी चालेल. तर माझ्याकडं मुखवट होता, कारण मी कालच परवाच तुळजापूरला गेल्यानंतर जो मुखवट जो आहे तो आणलेला आहे, तोच मुखवट जो आहे तो मी पूजेमध्ये कलशाला हे केलेला आहे. आता आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढायचं आहे आपल्याला. स्वस्तिकची तुम्ही पद्धत बघू शकता कशा पद्धतीने आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. क्रॉस लाईन करायची नाही, डायरेक्ट आपल्याला अशा पद्धतीने स्वस्तिक काढायचं आहे. व्यवस्थित स्वस्तिक काढून घेऊन त्यानंतर त्या स्वस्तिकवरती हळदी कुंकू टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय तुम्ही, मी स्वस्तिकसुद्धा एकदम अशा कशा पद्धतीनं काढलेलं आहे. आता हे तांदूळाचं आहे त्यामुळे व्यवस्थित असं आपल्याला हे करता येत नाही आहे, पण तुम्हाला व्यवस्थित मी दाखवते स्वस्तिक कसं काढलेलं आहे. अगदी साध्या सिंपल पद्धतीनं काढलेलं आहे. फक्त क्रॉस चिन्ह जे आहे ते आपल्या स्वस्तिकला येता कामा नये. तर हे तांदूळाचं असल्यामुळं व्यवस्थित असं करून घेतलं. आणि त्यानंतर स्वस्तिकला आपल्याला चार जे हे आहेत ते स्वस्तिकमध्ये तांदळाचे ठेवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मधोमध कलश ठेवायचा आहे. कलश ठेवायच्या ठिकाणी हळदी कुंकू टाकून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती कलश स्थापन करायचा आहे. कलश स्थापन केल्यानंतर त्या कलशाच्या पाण्यात म्हणजे पाण्याची पूजा करून घ्यायची आहे. आता तुम्ही हा कलश जो आहे तो साध्या सिंपल पद्धतीने सुद्धा ठेवू शकता. पाण्यामध्ये हळदी कुंकू सुपारी अक्षदा आणि फुलं टाकायची आहेत. फुलं नसतील तर पाकळ्या, असं काही ना काही पण टाकायचं आहे. आणि एक रुपयाचं नाणं पाण्यामध्ये अजिबात टाकायचं नाही. त्यानंतर कलशाला आंब्याची पानं किंवा विड्याची पानं लावायची आहेत आणि कलशाला नारळ लावायचा आहे. त्या नारळाला सुद्धा हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याकडं देवीचा मुखवट असेल, ऑप्शनल आहे बरं का, असेल तर बसवायचा आहे. तर माझ्याकडं मुखवट आहे, मी आणलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते की नसला तरी नुसता नारळ ठेवला आणि नारळाची म्हणजे कलश स्थापना केली तरी चालेल. आणि जर असे असा मुखवट असेल तर तुम्ही असा श साज शृंगार देवीचा केला तरीसुद्धा चालेल. आता इकडे आपल्याला पाच विडे मांडायचे आहेत, पण पाच विडे ही विड्याच्या पानावरती किंवा आंब्याच्या पानावरती आपल्याला मांडायचे असतात.
आता माझ्याकडे विड्याची पानं नव्हती, त्यामुळे मी सगळीकडे जे आहे ते आंब्याच्या पानाचा वापर केलेला आहे. पण तुम्ही तुमच्याकडे असतील तर आवर्जून विड्याची पानं जी आहे तीच वापरात घ्यावी. त्यानंतर बघा आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे विड्याच्या म्हणजे कलशाच्या बरोबर समोर मधोमधी. मग त्यानंतर इकडे इकडे पाच विडे ठेवायचे आणि त्यानंतर मधोमध आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पाची पंचोपचारे पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू गंध अक्षदा वाहून फूल व्हायचं आहे गणपती बाप्पाला. आता गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल मी पाठीमागं ठेवलेलं आहे. खूप छान दिसतं बाप्पा असा. आणि पुढे जे आहे ते आपल्याला त्यांना फूल वाहिलेलं आहे. गुलाबाचा असेल तर खरंच खूप उत्तम. गणपती बाप्पाला जास्वंदाचं गुलाबाचं फूल अतिशय प्रिय आहे. मुख्य पूजा आपली हीच आहे. आणि आपल्याकडं देवीचा म्हणजे देवीचा हे मिळतं बघा, बांगड्या खण ओटी काय असतं ते जे असतं ना, तर ते एक पुडी ठेवायची आहे देवीसाठी. त्यानंतर आपल्याकडं जर तुम्ही तुमचे म्हणजे तुमच्याकडं परडी असेल किंवा परडी नसेल तर नाही माळ ठेवली तरी चालेल, पण जर तुमच्याकडं परडी असेल तर ती माळ एक आपल्या फोटोच्या समोर ठेवावी आणि तुळजाभवानी आईसाहेबांचा, येडेश्वरी आईसाहेबांचा फोटो ठेवायचा. फोटो माझ्याकडे छोटा असल्यामुळे फोटो पाठीमागं झाकून गेला. छान अशी सुंदर पूजेपुढे मा रांगोळी काढावी, व्यवस्थित अशी रीतसर पूजा करावी, सगळीकडे हळदी कुंकू वाहून पूजा करावी. दिवसभर उपवास करायचा आहे. आपल्याला साध्या सिंपल पद्धतीने पूजा करायची आहे आणि पूजेची मांडणीसुद्धा तुम्ही साध्या सिंपल पद्धतीने केली तरी चालते. पूजा पूर्ण मांडून झाल्यानंतर आपल्याला देवीचं नामस्मरण करायचं आहे. मग येडेश्वरी साहेबांचं तुम्ही केलेले असतील शुक्रवार तरी त्यांचं नामस्मरण करायचं, तुळजाभवानी आईसाहेबांचं केले असेल तरी त्यांचं नामस्मरण करायचं किंवा तुमची कुलदेवी कुठली आहे त्यांचं नामस्मरण करायचं. सकाळीच आपल्याला ही पूजा मांडायची असते, त्यामुळे नैवेद्य दूध साखरेचा चालेल, ड्रायफ्रूट्स चालतील किंवा तुमच्याकडे कुठली फळं असतील तर चालेल. पण संध्याकाळी मात्र जो आपण नैवेद्य बनवला आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये आपण जे उपवास सोडण्यासाठी बनवतो तोच नैवेद्य देवीला दाखवून जेवढं ताटामध्ये आपण जेवायला घेतो तेवढं सगळं ताटामध्ये घ्यायचं. एक तासभर तरी देवापुढे नैवेद्य ठेवायचा आणि त्यानंतर तेच ताट आपण जेवायला घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. आणि हे शुक्रवार कोणीही करू शकतं, अगदी शाळकरी मुलंसुद्धा करू शकतात, ज्यांना खूप करायची इच्छा आहे. लग्नाच्या अगोदरच्या मुलीसुद्धा करत करतात किंवा मुलंसुद्धा करतात. म्हणजे आपल्या इच्छापूर्तीसाठी आपल्या कुलदेवीची कुठलीही सेवा केलेली आपली वाया जात नाही आणि कुलदेवीची कृपा असेल तर आपल्या घरावरती कुठलेच संकट किंवा कुठलीच विघ्न आपल्या संसारामध्ये किंवा आपल्या मुलाबाळांच्या शिक्षणामध्ये येत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारचे आपल्याला शुक्रवार वर्षातनं एकदा तरी करावे.
अकरा शुक्रवार केले तरी चालतील, नसेल तर सतरा करायचे आहेत. सतरा किंवा अकरा, एकवीस असे आपण संकल्पयुक्त हे शुक्रवार करायचे आहेत. आता संकल्प करूनच हे शुक्रवार करायचे म्हणजे आपल्या मनातली इच्छा जी आहे ती पूर्ण होण्यासाठी आपण आईकडे प्रार्थना करायची आहे आणि आईला मागणं मागायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे शुक्रवार जे आहेत ते करायचं असतात. आता माझ्याकडं कसं माळपरडी आहे, त्यामुळे मी गळ्यामध्ये माळ घालूनच देवीची आरती करते. देवीची आरतीसुद्धा आपल्याला जी येते तीच करावी. दुर्गे दुर्घटभारी ही आरती केली तरी चालेल किंवा तुम्हाला देवीची दुसरी कुठली आरती येत असेल श साडेतीन शक्तिपीठाची ती म्हटली तरी चालेल. शक्यतो साडेतीन शक्तिपीठाची आरती जी आहे ती खूप चांगली आहे, तीच म्हटले तर खूप चांगलंच, कारण पुस्तकामध्ये बऱ्याच ठिकाणी ती आरती आहे. त्यानंतर आपल्याला कवड्याची माळ घालून, आता माझ्याकडे आहे म्हणून मी घालते, कवड्याची माळ घालून देवीचे नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करून घ्यायची आणि संध्याकाळी नैवेद्य परत एकदा नैवेद्य आरती करायची. म्हणजे अशी दोन टाईम आपल्याला देवीची आरती करायची आहे. आता आपण हे उप उपवास किंवा हे शुक्रवार केले तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत कोणालाही वाईट बोलायचं नाही, कोणाचंही मन दुखेल असं वागायचं नाही किंवा आपल्याकडून कोणालाही काही आपल्याकडून कोणाचंही नुकसान होईल असंही वागायचं नाही. आपल्याला सकाळपासून संध्याकाळपर्यंत किंवा वर्षभर आपल्याला कधीही कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. आपण आपल्या संसारामध्ये, आपण आपल्या ह्याच्यामध्ये कायम बिझी राहायचं, कोणाचं वाईट चिंतायचं नाही. अशा प्रकारे जर आपण व्यवस्थित होईल तर लोकांचं आपल्याकडून भलंच होईल अशी जर मनोभाव आपली म्हणजे भावना ठेवली तर आपलं खूप चांगलं होतं आणि आपल्याला देवीची खरंच आपल्यावरती कृपा होते. देवीची कृपा होण्यासाठी किंवा देवीची कृपा करून घेण्यासाठी आपल्या स्वभावामध्ये एक सात्विकता असली पाहिजे, आपल्या मनामध्ये एक दुसऱ्याविषयी चांगली भावना असली पाहिजे आणि आपल्या जर मनामध्ये दुसऱ्याविषयी चांगली भावना असेल तर आपल्याला आयुष्यामध्ये कधीच काहीच कमी पडत नाही. पूजा मांडणी झाल्यानंतर, आरती करून झाल्यानंतर देवीपुढे आपल्याला नाक घासून क्षमा मागायची असते. ती कशासाठी? तर आपलं जर उप काय चुकलं असेल पूजेमध्ये तर आई ह्या लहान म्हणजे ह्या लेकराकडून जर तुझं काही करण्यात चुकलं असेल किंवा काय असेल तर मला क्षमा कर. आणि आई ही प्रत्येक लेकराला पोटाशी घालत असते, चुकलं माकलं तर माफ करत असते. त्यामुळे आपल्याला ही क्षमा याचना जी आहे ती आपल्याला आरतीच्या नंतर शेवटी करायची असते. आणि आता कुठले कुठले नियम पाळायचे आहेत ते सांगते आपल्याला. आपण डोकं धुवून उपवास करायचा आहे, स्वच्छ असं सुचिरभूत असलं पाहिजे किंवा आपण परक्याच्या घरचं अन्न खायचं नाही आजच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी.
कुठं सुवासिनीचं कुंकू आलं तर चालेल, पण शक्यतो उपवास हा आपल्या घरीच सोडला जातो, त्यामुळे दुसऱ्याच्या घरी उपवास सोडू नये. आपल्या घरीच आपल्या कुलदेवी पुढे जे ताट ठेवलेलं असतं तोच घेऊन आपण उपवास सोडावा. बाकीचे नियमसुद्धा तेवढेच कटाक्षाने पाळायचे आहेत. आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन भरपूर असं करायचं आहे. साफसुथरं स्वच्छ घरसुद्धा पाहिजे. गोमूत्र घरामध्ये शिंपडून सगळीकडची फरशी वगैरे पुसायची आहे त्या दिवशी आणि त्यानंतर आपल्याला पूजा वगैरे सगळं मांडायचं आहे. स्वतःची कपडेसुद्धा स्वच्छ असली पाहिजे आणि आपलं मनसुद्धा साफसुथरं स्वच्छ असलं पाहिजे, तरच आपल्याला आपली देवी जी आहे ते आपल्याला आपल्यावरती कृपा करते आणि छान अशी सुंदर अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय, बोल आई राजा उदे उदे.